Hello everyone, welcome back to my channel Food is a लव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. फर्स्ट ऑफ ऑल, कशा आहात सगळे? मस्त आहात ना? असायलाच पाहिजे, कारण मकर संक्रांतीचा सण आहे. सर्वांना भोगी प्लस मकर संक्रांतीच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे भोगी, त्यामुळे आज आपण करणार आहोत स्पेशल भोगीची भाजी आणि तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी. आता भोगीची भाजी म्हणजे नेमकं काय, तर सर्व प्रकारच्या भाज्या एकत्र करून केलेली भाजी म्हणजे भोगीची भाजी. तर या आहेत भाज्या. हो हो, थांबा थांबा, अजून आहेत हा, पुढे तुम्हाला दिसेलच. ताजी ताजी वांगी, बटाटा, घेवडा, कांद्याची पात, हिरवा वाटाणा, पावटा, गाजर, शेवग्याची शेंग आणि हरभरा. या सर्व भाज्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्यानंतर जो पावटा आहे तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पावटा जरा भाजून घ्यायचा. आणि हो, चाकवताची भाजी पण त्यामध्ये घेतलेली आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. त्यानंतर त्याच पातेल्यामध्ये मी 3 चमचे तेल टाकलेलं आहे. 3 ते 4 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल मस्तपैकी गरम झालं की त्यानंतर मोहरी टाकायची. मोहरी छानपैकी तडतडली की त्यानंतर जिरे टाकायचे. जिरे टाकून झाले की त्यानंतर खूप सारा बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. त्यानंतर कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा छानपैकी लालसर झाला की त्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. त्यानंतर छानपैकी परतून घ्यायचं. छानपैकी भाजून झालं की त्यानंतर कढीपत्ता टाकायचा. त्यानंतर खूप सारी कोथिंबीर आणि छानपैकी सर्व मिश्रण एकत्र एकजीव करून घ्यायचं.
हे सर्व मिश्रण एकत्र परतून घेत असताना व्हिडिओमध्येच बंद झालेला मला कळालंच नाही, त्यामुळे तेलामध्ये शेंगदाणे परतून घेतले. त्यानंतर 1.5 चमचे गोडा मसाला आणि 1.5 चमचे धने पावडर टाकून घेतली. त्यानंतर व्यवस्थित एकत्र एकजीव करून घेतले. हा व्हिडिओ म्हणजे आलाच नाही, पण असं तुम्हाला दिसलंच असेल. त्यानंतर लाल तिखट जरा जास्त प्रमाणातच टाकायचं आहे. सर्व भाज्या एकत्र टाकल्यामुळे भाजीत तिखटाचं प्रमाण जरा कमी होतं, त्यामुळे तिखट जरा जास्त प्रमाणात टाकायचं आहे. त्यानंतर मस्त असं सर्व मिश्रण एकत्र एकजीव करून घेतलं. त्यानंतर सर्व भाज्या एक एक करून टाकून घेतल्या. नंतर सर्व मिश्रण एकत्र एकजीव करून घ्यायचं, छानपैकी परतून घ्यायचं, जेणेकरून ते सर्व मिश्रण एकत्र झालं पाहिजे, मिक्स झालं पाहिजे. त्यानंतर तुम्हाला हव्या त्या प्रमाणात पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला कितपत ग्रेव्ही हवी किंवा सुकी भाजी हवी अशा प्रमाणात मिश्रण ठेवायचं आहे. आमच्याकडे जरा जास्त प्रमाणात ग्रेव्ही लागते, त्यामुळे मी जरा पाण्याचं प्रमाण जरा जास्त घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने ग्रेव्ही ठेवू शकता. त्यानंतर मस्त अशी उकळी येऊन द्यायची. उकळी आल्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. त्यानंतर आपली भाजी शिजते तोपर्यंत आपण बाजरीची भाकरी करून घेऊयात. मस्तपैकी तवा गरम होईपर्यंत बाजरीचं जे पीठ आहे ते छानपैकी मळून घेऊयात. मस्तपैकी असं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर ज्या पाण्याने पीठ मळणार आहे त्या पाण्यात मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तुम्ही पीठ मळताना पिठातसुद्धा मीठ टाकू शकता, मी पाण्यात टाकलेलं आहे. तुम्ही दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीने मीठ टाकू शकता. पाण्यातून जरा हात फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून मीठ टाकलेलं जे आहे ते पाण्यात व्यवस्थित एकत्र मिक्स होईल. त्यानंतर मस्तपैकी पीठ मळून घ्यायचं आहे. भोगीच्या भाजीमध्ये सर्व प्रकारच्या भाज्या एकत्र केलेल्या असतात आणि तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी, त्यामुळे थंडीच्या दिवसात आपल्या शरीराला उष्णता मिळते. हेच या भोगीच्या मागचे उद्दिष्ट आहे.
त्यानंतर छानपैकी पीठ मळून त्याचा गोळा करून घेतला आणि त्या गोळ्याला एका साईडला मी पांढरे तीळ लावून घेतलेले आहे. असं व्यवस्थित थापून घ्यायचं, जेणेकरून ते तीळ व्यवस्थित पिठाला चिपकून जातील. त्यानंतर खाली जरा नकळत पीठ चाळून घ्यायचं. त्यानंतर त्याचा गोळा ठेवून व्यवस्थित आपली भाकरी थापून घ्यायची आहे. छानपैकी भाकरी थापून झाल्याच्यानंतर तव्यावरती व्यवस्थित टाकलेली आहे. त्यानंतर वरच्या बाजूने पाणी लावून घेतलेलं आहे. पाणी लावून मस्तपैकी आपली जी भाकरी आहे ती उलटून घ्यायची. भाकरी मस्तपैकी भाजून होते तोपर्यंत दुसऱ्या पिठाचा गोळा मळून घेते. त्यानंतर अशाच प्रकारे तीळ लावून भाकरी करून घेत आहे. भाकरी भाजली की नाही व्यवस्थित पाहून व्यवस्थित भाकरी शेकून घ्यायची आहे. भाकरी छानपैकी मागच्या बाजूने भाजली की लगेच पलटी करून पुढच्या बाजूने त्याला भाजून द्यायची आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी भाकरी अशी म्हणजे फुगत आहे. मस्तपैकी अशी तीळ लावून बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. अशा प्रकारे मी बाकीच्या भाकरी करून घेत आहे. त्यानंतर मस्तपैकी भोगीची भाजी आपली शिजलेली आहे, तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
त्यानंतर सुकं खोबरं आहे ते छानपैकी असं खिसून टाकलेलं आहे. सुक्या खोबऱ्यामुळे भाजीची चव एकदम अप्रतिम येते. भोगीची भाजी म्हटल्यावरती तिळाचा मान तर पहिलाच असतोय, त्यामुळे तीळ खूप सारे टाकून घेतलेला आहे. त्यानंतर खूप सारी कोथिंबीर आणि अशा प्रकारे खायला तयार झालेली आहे आपली भोगीची भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी. अशा प्रकारे रेसिपी आवडल्यास लाईक करा, छान छान कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारे मी छान छान रेसिपी अपलोड करत राहीन आणि तुमच्यापर्यंत त्या पोहोचतील. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. अशा प्रकारे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना व तुमच्या परिवाराला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग इथेच थांबूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. स्वस्त रहा आणि मस्त खा.